की अंबरनाथ विभाग कार्यालय, उपविभाग कार्यालय अंतर्गत सुरक्षा घेणे घेणे करतो. दिनांक 16/4/25 रोजी माननीय अधीक्षक अभियंता, महाराष्ट्र जीवन प्राधिकरण मंडळ ठाणे यांच्या कार्यालयात बैठक आयोजित केलेली आहे. बैठकीची ऐका ना, पूर्ण ऐकून घ्या.
माझं
बैठकीचे अध्यक्षता मी सदर बैठकीत घेण्यात आलेला पुढील कारवाई करायची, तोपर्यंत कार्य सुरू कोणाला कामाला करणार नाही.
1 तारखेपासून काय करत होते? गोट्या खेळत होते तुमचे अधिकारी 1 तारखेपासून.
कुठल्या कुठल्या आम्ही त्यांना सांगितलं ना.
मला पत्र असं पाहिजे आहे, आम्ही यांना काढत नाही.
हां हां
तुम्हाला अधीक्षक अभियंता यांनी सांगितलं होतं का सुरक्षा रक्षकांना काढण्यात यावं? त्यांनी सांगितलं होतं का?
कुठल्या
त्यांनी नमूद केलं आहे का सुरक्षा रक्षकांना काढण्यात यावं म्हणून? नाही तर मग त्यांच्यावर का सोपवताय तुम्ही? तुम्ही निर्णय घ्या, तुमच्या हातात हे निर्णय. मी उठणार नाही आणि मी स्पष्ट सांगतोय, गुन्हा दाखल होणार.
बघा ना, ठीक आहे.
या जीवन प्राधिकरणाच्या अधिकाऱ्यांवर गुन्हा दाखल करणार मी. माझी तब्येत जर खालावली, मी रीतसर गुन्हा दाखल करणार या अधिकाऱ्यांवर.
थांब, करतो नंतर.
देशपांडे साहेब आणि संबंधित जे काही अधिकारी असतील त्यांच्यावर गुन्हा दाखल करणार.
नाही, म्हणजे एससींनी मीटिंग ठेवली ना.
मला कोणाशी गरज नाही.
नाही, नाही, याच्यामध्ये ऐका ना, ऐका.
मला पत्र द्या की काढणार नाही म्हणून.
ते काढलेलं लिहिलं ना त्याच्यात,
तोपर्यंत नाही,
याच्यामध्ये असं आहे, काय म्हणताय,
तोपर्यंत कमी नाही, पण तिथं निर्णय होईलच ना
तोपर्यंतचा विषय नाही साहेब. कधीच काढणार नाही असं लिहून द्या. नाही नाही,
तुमचा निर्णय होईल
एसीकडे,
निर्णयचा आहे.
त्याच्यावरती.
मला सांगा, त्यांना काढण्याचा निर्णय साहेबांनी घेतला होता का?
तोपर्यंत काढणार नाहीच ना.
अधीक्षक अभियंता यांनी घेतला होता का?
नाही, पण आता काढलेलंच नाही ना त्यांना.
नाही नाही, अहो पत्र आहेत माझ्याकडे. तुम्ही मंडळाला पत्रव्यवहार केलेला आहे.
हो ना, पण आता ही पत्र बघा ना, याच्यात लिहिलंय ना सरळ कोणाने.
तर तोपर्यंत कमी करणार नाही, पण
विषय तो नाही, तोपर्यंतचा विषय नाही.
त्या दिवशी निर्णय
त्यानंतर म्हणजे तुमच्याकडे असं काय काहीतरी प्रस्ताव आहे
मला
होईलच ना मग
म्हणजे याचा अर्थ.
हे बघा, चूक कोणी केली होती?
एसीकडे.
तुमच्या देशपांडे साहेबांनी.
हा ठीक आहे ना, पण ते वरिष्ठ आहेत ना यांच्यापेक्षा,
तर मग ते वरिष्ठांचा विषय येत नाही
वरिष्ठांकडे हा
तिथं तिथं फायनल
इथे.
लेटर गेलेला आहे त्यांना ते सांगितलं त्यांनी आपण नाही
होईलच, म्हणजे काढणारच नाही कोणाला.
मला माहिती नाही, इतर वेळा तुम्ही कॉन्टॅक्ट फोनवर करतात ना, मला माहिती नाही.
16 तारखेला
मी इथून उठणार नाही. हा पत्र घेऊन जा तुम्ही. चला, विषय संपला.
16 तारखेला, ठीक आहे.
नाही नाही नाही, गुन्हा दाखल करणार. जेही अधिकारी असतील ना संबंधित, त्यांच्यावर गुन्हा दाखल करणार मी.
16 तारखेला त्यांच्याशी चर्चा करून बैठक होती.
तुम्ही तुमच्या अधिकाऱ्यांना पत्र द्या मला.
आम्ही ते येतो म्हणतो.
मला चर्चा नको, ऑन the spot action पाहिजे. मला पत्र पाहिजे की आम्ही यांना काढणार नाही.
सर, आणि हीच गोष्ट तुम्ही आतापर्यंत करू शकत होते ना, ही
हीच गोष्ट.
नाही,
गोष्ट तुम्ही आतापर्यंत करू शकत होते ना, ही गोष्ट आतापर्यंत का नाही केली?
गोट्या खेळत तुमचे अधिकारी गोट्या खेळत होते का 1 तारखेपासून?
आम्ही त्यांच्या मार्गदर्शन मागवलं.
ही गोष्ट जर तुम्ही आतापर्यंत केली तर ही
अहो
आम्ही
वेळ नसती आली.
अहो साहेब, तुमचं नाव काय?
त्यांच्या मार्गदर्शनावर मी सांगितलं.
तुमचं नाव काय? चांदेकर साहेब. आमचे सुरक्षा रक्षक मंडळाचे अधिकारी, महिला अधिकारी आहेत, त्यांना काय बोलले तुम्ही? जा बोलतो, तुमचं काही काम नाही, घर निघा बोलतो. इथून उठून बाहेर काढला या अधिकाऱ्यांना, आमचे सुरक्षा रक्षक मंडळाच्या अधिकाऱ्यांना.
इन्स्पेक्टर
इन्स्पेक्टर आहेत ते, शासनाचे अधिकारी आहेत. तुम्ही असं बोलू शकतात का साहेब? नाईलाज तो मला बोलावं लागतंय.
बरोबर.
मी अजूनही सांगतोय की हा निर्णय तुम्ही चेंज
सिव्हिल आहे, सर्वंट आहे.
नाही, ह्या पत्राचा पण तुम्ही अर्थ बघा, तोपर्यंत कमी केले जाणार नाही म्हणजे कधीतरी करणार तुम्ही.
करा. त्यात स्पष्ट सांगा, तोपर्यंत नाही, कमी करणार नाही असं द्या मला पत्र. नाही नाही, विषय तो नाही.
तुम्ही याचा अर्थ काय, तर तुमच्याकडे काहीतरी तसा प्रस्ताव आहे, कमी केलेच जाणार नाही असं पत्र पाहिजे आम्हाला.
आणि तुमचे सगळे धागेदोरे साहेब. आणि आता तुम्ही ऐकून घ्या, कोणते अधिकारी किती वर्षापासून आहेत सगळ्यांचा रेकॉर्ड काढणार आहे मी, लक्षात घ्या.
बरोबर.
आणि
ठीक आहे ना, एसीकडे पॉझिटिव्ह निर्णय होईल ना तो.
इथे निर्णय मला काही, मी अधीक्षक अभियंत्यांशी मला काही घेणे देणे नाही.
हा?
चूक यांनी केले, यांनी सुधारावी. ते फोनवर बोला, काही बोला, मला इथं माझ्या सुरक्षा हे जे आता जेवढेही सुरक्षा रक्षक कार्यरत आहेत त्यांच्यापैकी आम्ही काढण्याचा निर्णय स्थगित करत आहोत, असा पत्र आमच्या संघटनेला, पोलीस स्टेशनला आणि अधीक्षक अभियंत्यांना पाठवा.
माझा अंतिम निर्णय, माझा रेकॉर्ड काढून बघा तुम्ही.
तुमचा निर्णय कळला तर बोलतो आम्ही त्यांच्याशी.
मला फक्त ऍक्शन मला पाहिजे की सुरक्षा रक्षकांना काढणार नाही. आणि ज्या दिवशी काढला त्या दिवशी देशपांडे साहेब सहित इतर अधिकाऱ्यांचे दिवस भरले समजा तुम्ही.
चालेल, ठीक आहे, बस.
मित्रांनो, आपण जे महाराष्ट्र जीवन प्राधिकरण जल व्यवस्थापन विभाग अंबरनाथ येथे जो अन्नत्याग आंदोलन छेडलं होतं त्या अनुषंगाने चांदेकर साहेब आपल्याला पत्र दिले चांदेकर साहेबांना की कोणत्याही सुरक्षा रक्षकांना कमी केलं जाणार नाही.
सांगतो एक मिनिट.
तर माझं जे अन्नत्याग आणि जलत्याग आंदोलन होतं ते मी सोडवत आहेत. आणि साहेब, असंच आमच्या सुरक्षा रक्षक बांधवांना नेहमी आपण मदत करत राहा. आणि तुम्हाला अडचण आली तर मला तेव्हा बी हाक मारा की तुमच्या सहकार्यासाठी पण मी उभं राहील. फक्त आमच्या सुरक्षा रक्षक बांधवांना यापुढे काही अडचण नको आहे साहेब, हीच एक अपेक्षा आहे आपली. रात्री 12 वाजेपासून
सुरक्षा रक्षक कामगार एकजुटीचा
विजय असो. 12 वाजेपासून पाणी टंचाई होतं साहेब.
चला, हां, ओके.
धन्यवाद. धन्यवाद. क्रांतिकारी सुरक्षा रक्षक संघटनेचा क्रांतिकारी सुरक्षा रक्षक संघटनेचा
विजय असो. विजय असो.
राठोड साहेब आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
राठोड साहेब आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
हो साहेब, थांबा ना.
चला येऊ.
नको, जातो ना आम्ही.
आम्हाला मिरवणूक चालू आहे.
आम्हाला बंदोबस्त हे अख्खा मिरवणूक चालू आहे, इकडं तो
तुमचा पण रोल आहे.
शिवाजीचं पॅक आहे, शिवाजीचं पूर्ण पॅक आहे, शिवाजीचं पूर्ण पॅक.
साहेब, मी स्वप्नील सरांना पण बोललोय, मी फक्त कामगारी नव्हे, जो चांगला अधिकारी असेल ना, पोलीस बांधव असेल, तर मुळात आपल्या चॅनलवरती आपण हिस्ट्री बघतो ना, कशासाठी अबाउट सेक्शनमध्ये जा, सुरक्षा रक्षक पोलीस बांधव.
मिरवणूक चालू आहे.